तर दुसरीकडे राधाकृष्ण विखे पाटलांनी शरद पवारांवर सडकून टीका केली आहे. शरद पवारांनी इतके वर्ष जे राजकारणात पेरलं त्याचंच प्रायश्चित्त करण्याची वेळ आली आहे. त्यांच्या पक्षाचं अस्तित्वच संपुष्टात आलंय, अशी टीका त्यांनी केली आहे. सुप्रिया सुळेंनी मात्र त्यांच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय. नाव घेऊन टीका करावी लागते याचा अर्थ नाणं मार्केटमध्ये खणखणीत चाललंय, असा टोलाही त्यांनी लगावलाय.
आपल्या स्वतः पक्षात जर माणसंच राहिले नाहीये तर कोणाशी पर्याय केल्याशिवाय त्यांना दुसरा कोणता पर्याय आहे? असे त्यांचं पक्षाचं अस्तित्व संपुष्टात चाललेलं आहे. त्यांनी ते काळच वेळीच ओळखलेलं दिसतं मला वाटतं. त्यामुळे ठीक आहे, आता जे आपण इतक्या वर्ष राजकारणात पेरलं ते आता आपल्याला त्याचं आता मला वाटतं त्याचंच प्रायश्चित आता तुम्हाला करण्याची वेळ आलेली आहे. आम्हाला समाधान आहे, निदान तुम्हाला आता हे लक्षात आलेलं आहे.
एक तर ते वयानी, पदानी सगळ्यांनीच माझ्यापेक्षा मोठी आहेत आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. पण एवढं असतानाही त्यांचं नाव घेऊन टीका करावं लागतंय याचा अर्थ नाणं मार्केटमध्ये चालतंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.